नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 2025 या वर्षी पाऊस काळ कसा राहील. तर शेतकरी मित्रांनो, 2025ला पाऊस हा आंब्याच्या झाडाच्या तवरावरून हा अंदाज काढता येतो आणि हा अंदाज जो तवर येतो तो कधी तवर येतो, कोणत्या महिन्यात येतो, लवकर येतो का उशिरा येतो, ह्याच्यावर हा अंदाज काढला जातो आणि अंदाज हा 99% खरा असतो शेतकरी मित्रांनो. परंतु व्हिडिओ हा पूर्ण पहा, तर म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपण काय सांगितले ती. तर शेतकरी मित्रांनो, आंब्याच्या झाडाला तो मोठ्या झाडाला ते बी कोणते झाड पुराणं झाड पाहिजे, मोठं कमीत कमी 20-25 वर्षाचं झाड असलं पाहिजे, ते बी गावरान झाड असलं पाहिजे आणि जरी दुसरं संकरित असलं तरी मोठं झाड त्याला नैसर्गिकरित्याच तोर आलेला असला पाहिजे, कल्टा वगैरे न देता. तर नैसर्गिकरित्या ज्या आंब्याला तोर येतो तो आंब्याला पुसाच्या महिन्यात स्टार्टिंग निघत्या पुसाला अगर मध्यंतरी आंब्याला तोर आला म्हणजे आगोठी टायमिंग मोहरते, 7 जून ते 15 जूनच्या आसपास आगोठी मोहरते आणि पाऊस काळ चांगला असतो. तसेच शेतकरी मित्र, ह्या वर्षी पुसाच्या निघत्या पुसाला हे तोर निघलेला नाही. हा तोर पुसाच्या सरत्या पुसाला म्हणजे पूस संपता संपता म्हणजे जानेवारीच्या एंडच्या आसपास हा तोर निघला आहे, म्हणजे 20 जानेवारीच्या नंतर हा तोर निघला शेतकरी मित्र. त्यामुळे यंदा पाऊस काळ देखील हा थोडा उशिराच राहणार आहे, म्हणजे आगोठ ही उशिराच राहणार आहे. म्हणजे 7 जूनला जी आगोट मोहरत असती ती 7 जूनला आगोट न मोहरता ते आगोट 22 जून ते 25 जून या मध्यंतरी आगोट मावरणार आहे, पाऊस पडणार आहे. तोपर्यंत पावसाचा अंदाज हे आंब्याचे झाड देखील म्हणजे आंब्याच्या झाडाचा अंदाज देखील हा सांगतोय की हा पूर्वीपासूनचा अंदाज आहे, आता नाही शेतकरी मित्र, पूर्वीपासूनचा अंदाज आहे. आंब्याच्या झाडाला लवकर तोर आला आणि तोर भरपूर प्रमाण जर आला तर असं म्हणायचं की ह्या वर्षी पाऊस काळ लवकर म्हणजे आगोट लवकर आणि पाऊस काळ देखील चांगला. तर शेतकरी मित्र, ह्या वर्षी पाऊस काळ चांगला आहे, परंतु आगोट ही लवकर नाही, आगोटी उशिरा आहे. त्यामुळे ह्या आंब्याच्या झाडाचे असे संकेत आहेत की पाऊस काळ चांगला राहील आणि 22 जूनच्या नंतर हा तरी अंदाज सांगतोय की 22 जूनच्या नंतर पावसाला चांगली सुरुवात होईल. तरी शेतकरी मित्र, अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.